पुण्यात लोकसभा निवडणुकीचे वारे वाहू लागलेले आहेत. पुण्यामध्ये नेमकी कोण उमेदवार असणार याची सर्वांनाच उत्सुकता आहे. तुर्तास तरी महायुतीचा उमेदवार जाहीर झालेला आहे. मुरलीधर मोहोळ हे महायुतीचे अधिकृत उमेदवार आहेत आणि त्यांचाच बालेकिल्ला असलेल्या कोथरूड परिसरात मी आत्ता उभी आहे. मुरलीधर मोहोळ यांना उमेदवारी मिळालेली आहे आणि या संदर्भात कोथरूडकरांच्या नेमक्या प्रतिक्रिया काय आहेत आणि त्यांच्या मुरलीधर मोहोळ यांच्याकडून अपेक्षा काय आहेत, चला जाणून घेऊया. मुरलीधर मोहोळांना तिकीट मिळालंय, तुमच्या काय अपेक्षा आहेत त्यांच्याकडून?
त्यांच्याकडून अपेक्षा एवढ्याच आहेत की आत्तापर्यंत पण त्यांनी चांगलं <clears throat> हे ते काम केलेलं आहे. नगरसेवक म्हणून त्यांची पण चांगली हे इथंच नाही, अनेक ठिकाणी म्हणजे डेक्कन साईड पूर्ण कोथरूड इकडं या साईडला महापौर पण आहेत ते.
महापौर बी झाले.
तर त्यांच्याकडून एवढीच अपेक्षा आहे की अजून चांगल्या पद्धतीने ते काम करतील खासदार झाल्यानंतर ना. तर लोकांनी पण त्यांना चांगला प्रतिसाद द्यावा. <clears throat> आणि
तरुण म्हणून तुम्हाला काय वाटतं, या भागात गुन्हेगारी वगैरे वाढतीये, या संदर्भात
हा गुन्हेगारीचं म्हणताल तर ते सुद्धा आहेच आणि त्याची पण ते चांगल्या पद्धतीने हे करतील, म्हणजे आटोक्यात आणतील गुन्हेगारांची कमी संख्या पण कमी करतील गुन्हेगारांचीसुद्धा. आणि त्यांच्याकडून बऱ्याच म्हणजे चांगल्या अशा अपेक्षा आहेत. तरुणांसाठी पण चांगले ते बे जे बेरोजगार आहेत त्यांच्यासाठी पण ते चांगले काही ना काही <clears throat> प्रकल्प काम करतील अशी अपेक्षा आहे.
काम करतील अशी अपेक्षा?
निवडून अपेक्षा तर भरपूर आहेत. अपेक्षा असं की कोथरूडचा विकास अजून अर्धवटच आहे.
कोणकोणती विकास कामं होणं बाकी आहे असं वाटतं?
अजून आता तुम्ही पाहिलं तर मुलांना खेळायला मैदान नाही आहे. आत्ता सध्या आमच्यासारखे सिनियर सिटीजन लोक इथं बसतात. बाकी अजून ठिकाणी त्यांचाही विचार आला पाहिजे. नाट्यगृह इथं एकच आहे. अजून एखादं नाट्यगृह व्हायला काही हरकत नाही. म्हणजे विकासाचे परत आता ही आहे. वाहतुकीचा सगळ्यात जास्त मोठा मग प्रश्न आहे तो आहे. म्हणजे असे भरपूर हे आहेत की त्यातनं ते व्हायला पाहिजे. पण आता की ते शक्य कसं आहे की ते पहिल्यांदाच खासदार होणार आणि हे शक्य होणार नाही हेही आम्हाला माहिती आहे. पण अपेक्षा करायला काही हरकत नाही आपण त्यांच्याकडनं. म्हणजे खासदार होणार ते तो प्रश्न झाला, पण पुढं त्या गोष्टीतनं चालना मिळायला पाहिजे प्रत्येक गोष्टीला. माझ्यासारखे अनेक लोकांचे प्रश्न असतील, हे सुटायला हवं, ते सुटायला हवं, पण सुटत नसेल तर अगोदरचे जे काही लोक आहेत त्यांनी अर्धवट केलेली कामं आहेत ते त्यांनी पुरं करायला हवी आहेत.
कोथरूडचा म्हणजे खूप अजून सुधारणा होणं आवश्यक आहे आणि मुरली मोहोळ हे अतिशय त्या मानाने काम करणारी व्यक्ती आहे, त्यामुळे त्यांना
काय विकास व्हावा असं वाटतं?
विकास म्हणजे आता काही रोड अजून छोटे आहेत, काही ठिकाणी पाण्याचा प्रॉब्लेम आहे.
तर त्याच्यानंतर अनेक गोष्टी आहे म्हणजे तशा ज्या ते करतील असा आम्हाला विश्वास आहे म्हणजे मुरली मोहोळ.
आता आमच्या भागातल्याच उमेदवाराला खासदारकीचे तिकीट मिळालेलं आहे, आम्हाला आनंद झालेला आहे. परंतु या भागातल्या ज्या काही समस्या आहेत, उदाहरणार्थ फुटपाथ, पाण्याचा काही भागात असणारा प्रश्न आणि काही भागात जे रस्त्याचे अर्धवट काम आहे ह्याच्याकडं बऱ्याच मोठ्या प्रमाणात दुर्लक्ष झालेलं आहे आणि त्याच्याकडं येणाऱ्या खासदारांनी बारीक लक्ष घालून या भागाचा राहिलेला विकास पूर्ण करावा अशी या भागातल्या नागरिकांची, सर्वसाधारण माणसांची इच्छा आहे. तर ते काम आम्हाला वाटतं की क्रियाशील कार्यकर्ता आहे मुरलीधर मोहोळ आणि ह्या प्रश्नाकडे नक्कीच ते लक्ष देतात असे आम्हाला तरी आशा वाटते. परंतु येणारा काळ काय ठरवेन हे आत्ता तर आम्ही काही सांगू शकत नाही.
आमच्या भागातले रमेश बोराटे यांनी जे सांगितले प्रश्न ते ते खासदारांनी त्यांच्याकडे लक्ष द्यावं. मुख्य म्हणजे रस्ते जे पेंडिंग कामं आहेत ते कंप्लीट करावेत आणि अन अनएम्प्लॉयमेंट आहे आहेत इथले बरेचसे, त्याच्याकडे पण लक्ष द्यावं. बाकी बाकी काय नाही.
गुन्हेगारी वगैरे वाढती असं वाटतंय का?
गुन्हेगारी इकडं तशी कमी आहे, पण तिकडचे पुणे साऊथ एरियात जास्त आहे, त्याच्यावर सुद्धा त्यांनी कंट्रोल करावं एवढं लक्ष.
ज्येष्ठ नागरिकांच्या अपेक्षा भरपूर असतात. सध्या ज्येष्ठ नागरिकांकडं बरंचसं दुर्लक्ष झालेलं आहे आणि जे प्रत्येक ज्येष्ठ नागरिकाला पाणी, रस्ते आणि प्रदूषण हे फार महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळं खासदारांनी आहे ना मॅक्झिमम प्रदूषणाकडे जास्त लक्ष द्यायला पाहिजे, कारण आमच्या तब्येती ज्येष्ठ नागरिकांच्या त्या प्रदूषणामुळं भरपूर खराब होतात. बरं, किती आम्ही बाहेर घरात तरी किती वेळ बसणार, बाहेर तर हे पडावंच लागतं. त्याच्यामुळं खासदारांनी आहे ना मॅक्झिमम वाहतुकीकडं, रस्त्याकडं, ड्रेनेज लाईनकडं आणि म डास निर्मूलनकडं जास्तीत जास्त लक्ष द्यायला पाहिजे, एवढी आमची अपेक्षा आहे सगळ्या ज्येष्ठ नागरिकांची.
अ, मी कोथरूडची रहिवाशी आहे. प्रथमतः आदरणीय मुरलीधर मोहोळांचं मी अभिनंदन करते की खासदारकी पदासाठी ते योग्य उमेदवार म्हणून निवडले गेलेले आहे. कोथरूडचे तसे बरेच प्रश्न आहेत, परंतु महापौर असताना त्यांनी अनेक प्रश्न सोडवलेले आहेत. अ, सध्या महिलांची सुरक्षितता हा सगळ्यात महत्त्वाचा आणि ज्वलंत प्रश्न आहे. त्यासाठी त्यांनी काहीतरी प्रयत्न करावेत अशी आमची पहिली अ, एक अ, हे आहे, म्हणजे अ, महत्त्वाची आम्हाला त्यांच्याकडून ही अपेक्षा आहे महिलांच्या सुरक्षेविषयी. त्याच्यानंतर पुणे हे विद्येचं आणि अ, शिक्षणाचं माहेरघर म्हणून ओळखलं जातं. तर इथे ब खूप मेडिकल कॉलेजेस निघालेले आहेत.
तर उत्तरोत्तर आणखी शैक्षणिक क्षेत्रामध्ये प्रगती करण्यामध्ये अण्णांचा काहीतरी खारीचा वाटा असावा असं आम्हाला कोथरूडकरांकडं कोथरूडकरांना वाटतं. त्याचबरोबर नदीच्या पाण्याचे जे प्रश्न आहेत ते अण्णांच्या या पदाने सुटावेत असे कोथरूडकरांना वाटतं. त्याच्यानंतर मेट्रोचं जाळं सगळं तर सगळीकडे पसरलेलंच आहे. आणखीन ज्या ठिकाणी मेट्रो गेलेली नाही तिथंपर्यंत ती मेट्रो पोहोचावी आणि जास्तीत जास्त महिलांनी मेट्रोतून प्रवास करावा, आपल्या नोकरीच्या ठिकाणी जाण्यासाठी त्यांनी मेट्रोचा वापर करावा, अशी अपेक्षा मी अण्णांकडून एक खासदार म्हणून बाळगते.
मुरलीधर मोहोळ
हो, छान आनंद वाटला आम्हाला, आनंद आला. आणि अण्णा आमच्या घरी आलेले आहेत. असे मोहोळ खूप छान केलं त्यांनी, पुण्याची प्रगती केलेली आहे चांगली.
अजून काय काय विकास व्हावा असं वाटतं कोथरूड?
महापौर होते, त्याच्यानंतर आत्तासुद्धा त्यांना तिकीट मिळालं, त्याच्याबद्दल आम्हाला आनंद झाला खूप.
आणखी काही इथे काही समस्या आहेत कोथरूडमध्ये ज्या पूर्ण व्हाव्यात असं वाटतं?
आता हे जे काय आमच्यासमोर जे आहेत ना, हा जरा इथं सुधारणा करायला पाहिजे. हे हा वाडा जो आहे ना, तो फार जुना झालेला आहे. इथं लोक कचरा टाकतात, तेवढं हे करायला पाहिजे समोरचं.
आणखीन काही अपेक्षा आहेत का मुरलीधर मोहोळांकडून?
आता म्हणजे अण्णांकडं दुसरं रस्ते तर चांगले केलेले आहे. आता इथं फुटपाथ व्हायला पाहिजे जरा समोर. आणि हे हां, इथं कचरा वगैरे लोक आणून टाकतात, रिकामा वाडा आहे, ह्याच्याबद्दल त्यांनी हे करावं, एवढंच आमची अपेक्षा आहे.
तिकीट मिळालं आम्हाला खूप आनंद आहे, पण बा कोथरूडचा जो विकास हा जो झाला आहे तो खूप म्हणजे स्पीडने झालेला आहे. पण बागेमध्ये जो मोनोरेलचा जो प्रस्ताव आलेला आहे त्याचा कोथरूडकरांना विरोधच आहे. <clears throat> कारण तिथे जे झाडं वगैरे नाही का, बाग, लहान मुलांना खेळणे वगैरे सगळं आहेत ना तिथं, त्याच्यामध्ये मोनोरेल तिथं होऊ नये असं आमचं मत आहे कोथरूडकरांचं. आणि बाकी कोथरूडमध्ये आता हे काही जुने वाडे बिडे नाही का पडिके, तर तिथं जरा काहीतरी त्या घ घरमालकांना नोटिसा देऊन ते समोर जरा काय समोर दाखवतो मी जर समोर तिथं म्हणजे का उंदरं वगैरे म्हणजे नाही का डास असं थोडंफार आम्हाला त्रास होतो, बाकी बाकीचा काही विषय नाही. पण मोनोरेल करावीच नाही असं तर आम्हाला वाटतं, कारण आता हिरवळ तर कुठं राहिली नाही ना. म्हणजे ही जी बाग आहे कोथरूडकरांचा जो आहे ना श्वास आहे कोथरूड, म्हणजे तिथे आपलं श्वासच समजायचा आपण, हा विषय आहे, बाकी काय नाही.
तर आपण पाहिलं मुरलीधर मोहोळ यांना तिकीट मिळाल्यामुळे कोथरूडकरांमध्ये एक वेगळाच आनंद पाहायला मिळतोय, उत्साह पाहायला मिळतोय. मात्र त्याचबरोबर त्यांच्याकडून मोठ्या प्रमाणात अपेक्षा सुद्धा आहेत. मुख्यतः वाहतूक कोंडीची समस्या जी आहे ती इथे खूप गंभीर आहे. दिवसेंदिवस वाहतूक कोंडीची समस्या ही वाढत चालली आहे. त्याचबरोबर महिला सुरक्षेचा सुद्धा प्रश्न आहे आणि या सगळ्या प्रश्नांवरती मुरलीधर मोहोळ यांनी काम करावं अशी इथल्या नागरिकांची इच्छा आहे. तुर्तास तरी महाविकास आघाडीचा उमेदवार निश्चित झालेला नाहीये, त्यामुळे ही लढत नेमकी कोणामुळे कोणामध्ये होणार आणि नेमकं निवडून कोण येणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. कॅमेरामन पियुष येरवडेकरसह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना।
<laughs> ये रेड वाला है, सही वाला देना।
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.